नमस्कार मित्रांनो, आमच्या chalughadamodi marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत चालू घडामोडी वन लाईनर सुरू करूया. गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार सव्वीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार ड्रामा कोणत्या चित्रपटात मिळाला आहे? हॅमनेट. गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार सव्वीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार ड्रामा कोणाला मिळाला? वॅगनर मौरा. गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार सव्वीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ड्रामा पुरस्कार कोणाला मिळाला? जेसी बकी. अखिल भारतीय व्याघ्र अनुमान दोन हजार सव्वीसचा पहिला टप्पा थंथाई पेरियार वन्यजीव अभयारण्यमध्ये सुरू करण्यात आला असून हे अभयारण्य कोठे आहे? तामिळनाडू. ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार सव्वीसचे अध्यक्षपद भारताकडे असून या परिषदेचे बोधचिन्ह काय आहे? कमळ. एलिसा हिली कोणत्या संघाची आहे, ज्याने फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस मध्ये सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? ऑस्ट्रेलिया. भारतातील पहिला फुल स्टॅक सार्वभौम ए I park कोठे उभारण्यात येत आहे? चेन्नई, तामिळनाडू. सुरक्षा, बचाव आणि अग्निसुरक्षा क्षेत्रातील जगातील आघाडीचे आणि सर्वात मोठे प्रदर्शन इंटरसेक दोन हजार सव्वीस कुठे आयोजित करण्यात आले होते? दुबई. कोणते अभयारण्य केरळमधील व भारतामधील पहिले फुलपाखरू अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले? अरालम वन्यजीव अभयारण्य. आठ व नऊ जानेवारी दरम्यान राष्ट्रीय वस्त्रोद्योग परिषद दोन हजार सव्वीसचे आयोजन कोठे करण्यात आले? गुवाहाटी. महाराष्ट्रातील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्याची घोषणा करण्यात आली आहे? डी बी पाटील. भारतीयांना ए आय सुलभ करण्यासाठी पीपल फर्स्ट ए I platform कोण सुरू करणार आहे? जिओ. कोणाच्या जन्मदिनानिमित्त जानेवारी पंधरा रोजी महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन साजरा केला जातो? खाशाबा जाधव. पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस साठी खालीलपैकी कोणाची सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? महेंद्रसिंग धोनी. हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार सव्वीस नुसार कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? सिंगापूर. इंडिया ओपन बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार सव्वीस महिला गटाचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? एन से यंग. मारिया कोरिना मचाडो यांनी त्यांना दोन हजार पंचवीस मध्ये मिळालेला शांतता पुरस्कार कोणाला देऊ केला आहे? Donald Trump. आंतरराष्ट्रीय अक्षय ऊर्जा एजन्सी आयरिनाची सोळावी बैठक कुठे झाली? Abu Dhabi. India open badminton स्पर्धा दोन हजार सव्वीस पुरुष गटाचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? लिन चुन यी. भारत तिबेट सीमा पोलीस I T B पीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? शत्रुजीत सिंग कपूर. दोन हजार सव्वीस मध्ये कोणत्या विमान कंपनीला जगातील सर्वात सुरक्षित घोषित करण्यात आले आहे? Etihad airlines. Vijay Hazare trophy दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? विदर्भ संघ. इंडिया इलेक्ट्रिसिटी समिट दोन हजार सव्वीस कुठे आयोजित केली जाईल? नवी दिल्ली. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये प्रसिद्ध झालेल्या हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार सव्वीस नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? ऐंशीव्या. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे पन्नास षटकार मारणारा जगातील पहिला खेळाडू कोण बनला आहे?
रोहित शर्मा. नवव्या आंतरराष्ट्रीय मसाला परिषद I S C दोन हजार सव्वीसचे आयोजन तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान भारतातील कोणत्या शहरात केले जाणार आहे? कोची, केरळ. जानेवारी दोन हजार सव्वीस I C सीच्या ताज्या क्रमवारीनुसार रोहित शर्माला मागे टाकत नंबर वन वनडे फलंदाज कोण बनला आहे? विराट कोहली. भारताचा ब्याण्णववा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनला आहे? आर्यन वार्ष्णेय. रतापाणी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे, ज्याचे नाव डॉक्टर विष्णू श्रीधर वाकणकर व्याघ्र प्रकल्प असे बदलण्याची घोषणा करण्यात आली आहे? मध्य प्रदेश. टेक्नो पेंट्सचे नवीन ब्रँड अँबेसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सचिन तेंडुलकर. शाया जिंदानी यांची अलीकडेच कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? येमेन. राष्ट्रीय तपास यंत्रणेचे महासंचालक कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राकेश अग्रवाल. कोयना धरणाचे पूर्वीचे नाव शिवाजी सागर असे होते, आता हे नाव बदलून काय करण्यात आले? श्री छत्रपती शिवाजी महाराज कोयना जलसागर. अलीकडेच I I T मद्रासमध्ये तीन पॉईंट एक पेटाफ्लॉप्स क्षमतेचा स्वदेशी सुपर कॉम्प्युटर बसवण्यात आला असून त्याचे नाव काय आहे? परमशक्ती. दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट्स सन्मान मिळवणारी पहिली भारतीय कोण बनली आहे? पवन कल्याण. राजस्थान राज्यातील पहिली पूर्णपणे सेंद्रिय ग्रामपंचायत कोणती बनली आहे? बामनवास कंकर पंचायत. भारतातील पहिले पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायपालिका कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली आहे? केरळ. महिला हॉकी विश्वचषक दोन हजार सव्वीस पात्रता फेरीचे आयोजन कोठे केले जाईल? हैदराबाद. केंद्र सरकारच्या आरोग्य योजनांच्या लाभार्थ्यांसाठी पूर्ण मेडिक्लेम आयुष विमा कोणी सुरू केला आहे? अर्थ मंत्रालय. तिसऱ्या पिढीतील fire and forget man support anti tank guided मिसाईलची यशस्वी चाचणी कोणत्या राज्याने घेतली? Maharashtra. Indo Tibetan Border Police I T B पीचे महासंचालक पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? शत्रुजीत सिंग कपूर. दुर्गम गावांमध्ये आरोग्यसेवेला प्रोत्साहन देण्यासाठी उत्तराखंड सरकारने हेल्दी बॉर्डर कॅम्पेन कोणासोबत सुरू केले आहे? I T B P. दोन हजार सव्वीसचा पर्यावरणीय कामगिरीसाठीचा टायलर पुरस्कार कोणत्या अमेरिकन उत्क्रांतीवादी जीवशास्त्रज्ञांना मिळाला आहे? Doctor Toby CARES. अमेरिकेने अलीकडेच कोणत्या देशाला पॅक्स सिलिकामध्ये सामील होण्यासाठी आमंत्रित केले आहे? भारत. पोंडुरू खादी कोणत्या राज्याशी संबंधित आहे, ज्याला अलीकडेच अधिकृतपणे जी टॅग देण्यात आला आहे? मध्य प्रदेश. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रवीण कुमार. भारतीय भाषांमध्ये सार्वजनिक सेवांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने डिजिटल इंडिया भाषिनी विभागासोबत करार केला आहे? मध्य प्रदेश. भारताचा पहिला नमो पुस्तक महोत्सव कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? नवी दिल्ली. महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने गृहलक्ष्मी डिजिटल मार्केटिंग पोर्टल सुरू केले आहे? कर्नाटक. जगातील सर्वात मोठे दोनशे दहा टन वजनाचे व तेहतीस फूट उंचीचे महाकाय शिवलिंग कोठे स्थापन करण्यात आले? मोतिहारी, बिहार. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अधिक चालू घडामोडीसाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.